नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी अमित घाडीगावकर, मालवणी अमित यूट्यूब चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, टायटलवरून तुम्हाला कळलं असेल, आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत अळूचं फतफत कसं बनवतात, aluchi bhaji. तर चला आता मागे आमच्या इथे अळू आहे, कोवळं कोवळं धरलेलं आहे नुकतंच. तर चला आता अळू काढा जाऊया. आणि जेवणात जर अळू असेल ना तर दोन घास हे जास्तच जातात. तर चला लवकर जाऊया आणि अळू काढून घेऊन येऊया. खया खाली
होय,
आहे ना, चल आरामात चल, खाली पायाखाली बघ. तर इकडे खाली अळूची पानं आलेली आहेत, कोवळी कोवळी आहेत अजून. कोणतं अळू आहे?
काळा ना.
काळं अळू.
बाकी पाना.
गाठियांचा अळू. काळ्याचं गाठी बनवतात.
गाठी म्हणजे दुसरा नाही ना, मग खायचं आहे.
अच्छा, गाठी बनव की फतफता बनवतात?
फतफत आणि उद्या गाठी गाठी लगेच ना हो.
अच्छा,
बावा खंय पंख्या खाली रात्री ठेव खंय पाना. कोवळा कोवळा करते.
कोवळा चांगलं लागतं ना?
शिजता लवकर.
अच्छा, तर कोवळा अळू लवकर शिजतं. कोणत्या कोणत्या प्रकारचं असतं अळू?
पांढरा असता त्या
अच्छा, तेरा अळू कोणता?
तेराचा रानात असता त्या पांढरा.
पांढरा अळू. चांगला कोणता अळू?
चांगला सगळाच असता.
खाच काय काय असं असतं?
हा सगळा वाखा
हां,
पाना गाठियांक झाले.
अच्छा, तर अळूसुद्धा बनवणार आहे आणि गाठियासुद्धा असतात, त्यासुद्धा दाखवेन तुम्हाला मी.
गाठीची भाजी.
तर मित्रांनो फायनली सर्व अळू ना घेऊन आली आई. हे बघा, तर हे बघा अळू आता आणलं आहे आणि आई तुम्हाला दाखवेल की कसं सोलतात ते. कसं सोलायचं हो?
हे दोर काढून टाकायचे सगळे. हे बघ असे, हां, डेट सगळं सोलून टाकायचे.
देठाचे
खाजूक टाक कापताना थोडी थोडी
आता. अच्छा,
असे.
देठ आणि पाणी वेगळे करून घ्यायचे. हे सर्व सोलून घ्यायचं. हे बघा असं.
असं सगळं सोलून घ्यायचं असं, आणि मग चांगलं धुवून मग कापायचं.
अच्छा,
हे बघ असं सोलूचं लागतं सगळं.
तर चला आता हे सगळं आई सोलून घेते आणि त्यानंतर बारीक करणार आहे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो.
धुवून घेणार चांगलं, नंतर बारीक करणार, कापणार.
अच्छा, तर अळूचे देठ ना बारीक करून झाले ते बघा. आता ते धुवून घेतलं आहे अळू सर्व मस्त छान धुवून घेतलं. आणि इथे त्यासोबत शेंगदाणे काल रात्री आणि चणे भिजत टाकले होते. अळू आहे ना व्यवस्थित धुवून घेतलं आहे आणि धुवून घेतल्यानंतर ना ते आता आई हे बघा असं ते त्याचा झुपका करते ते बारीक करण्यासाठी, आणि ते आता ती बारीक चिरून घेते. हे बघा असं एवढं एवढं बारीक केलं तिने. तर असं हे सर्व अळू बारीक करून घ्यायचं आहे. तर चला आता आई अळू हे सर्व बारीक करेल आणि त्यानंतर तुम्हाला ती पुढची रेसिपी दाखवेल. तर मित्रांनो इथे अळू आईने बारीक करून घेतलं आहे आणि आता
थोडं पाणी उकळा आता
पाणी टाकते एक तांब्या. कशासाठी आहे?
ह्याच्यात शिजू का अळू शिजू का पहिला पहिला शिजून घाटून घ्यायचा, नंतर ता फोडणीक द्यायचं.
अच्छा, हां, अच्छा अच्छा. तर आता हे सर्व आता आपण शिजवायला उकळत्या पाण्यामध्ये टाकणार.
पाणी उकळावं दे.
थोडा उकळण्याची वाट बघू पाणी, त्यानंतर हे आपण अळू आतमध्ये टाकू. तर इथे आता आईने अळूना उकळण्यासाठी पाणी ठेवलं आहे गरम करत. तर पाणी उकळेपर्यंत वाटपसाठी काय काय लागतं आहे तुम्हाला आता आई सांगेल. काय काय लागेल आई?
हे खोबरं, हे 5-6 मिरच्या आहे, अर्धा कांदा, धने, लसूण आणि हळद आणि ह्यो तांबाटो एक आणि ह्या कढीपत्तो फोडणेक.
हां, अच्छा, अच्छा, हां, अच्छा, फोडणीला. तर आता हे वाटपासाठी आपण एवढं
हां, हे वाटपासाठी आणि फोडणेक परत लसूण हवी आहे.
अच्छा, तर आता हे वाटपासाठी आपण एवढं वाटून घेणार.
हे वाटणार मिक्सरमध्ये, वाटून मग घालणार फोडणीक.
अच्छा, ओके, चालेल. तर चला आता थोडं वाट बघूया. इथे पाणी उकळलं आहे, हे बघा.
आता अळू टाकते.
तर हे कोणतं आहे काय हळू?
हे काळं अळू
अच्छा,
भाजीचं,
हां, पण ते दोन प्रकारे वगैरे बनवतात ना म्हणजे.
ते दुसरं रानातलं अळू, ते रत्यारा अळू, ह्या काळा अळू.
अच्छा, हां. आणि याच्यासाठी वाटप वेगळं आहे, ते कोणतं वाटप वेगळं असतं बनवण्यासाठी?
भाजून पण घालतात, भाजलेलं खोबरं, कांदा खोबरं, गरम मसाला.
अच्छा अच्छा,
हे असं हिरवे ऋषी कसं बनवतात, हिरवं खोबरं घालून तसं हे बनवतात कढी सारं.
अच्छा. तर आता हे बघा, हे मिरच्या वगैरे आहेत, म्हणजे आता हे आपण कढी.
हे कढी सारं बनवचं आहे, कढीचं वाटप आहे.
अच्छा,
आपण कढी बनवतो ना ताकाची, तसं हे बनवचं, ते वाटप घालतो कढीचं वाटप.
अच्छा अच्छा, म्हणजे भाजका वाटपसुद्धा घालून बनवू शकतो आपण.
भाजकं वाटप पण करतात भाजलेल्या वाटपाचं.
तर आता एक आटवून घेणार याला.
हे आता शिजणार, आता हे टोप भर, आता तेवढं नाही राहणार आहे, कमी होणार आता शिजून. तर आता ढाकण ठेवते, थोडा टायमाने शिजला की गाठते,
ओके, तर चला आता हे शिजायची वाट बघूया.
एकदम पातळ करते. आणि मिक्सरला लावत नाही, मिक्सरला लावलं चव नाही लागत, म्हणून डावलान घाटायचं, पातळ करायचं पिठला, आणि मग ते फोडणीक द्यायचं सगळं घालून.
अच्छा, ठीक आहे. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर बरेच जण मिक्सरला लावतात, आम्ही हे असं घाटवून म्हणजे त्याला आटवून, म्हणजे जीवनसत्व यातली मरत नाही.
डावलान घाटणार,
मिक्सरला लावून कसं त्यातले जीवनसत्व कमी होतात.
5 मिनिटात शिजला.
अच्छा, तर हे बघा 5 मिनिटात ना हे बघा कोवळं होतं ना अळू, त्यामुळे लवकर शिजलं ते.
झाला हे बघ पातळ घट.
तर हे बघा सर्व आता ना शिजवून घेतलं आहे. आणि आता काय करते आई?
आता हे बाकीचं घालणार हे बघ,
अच्छा, तर त्यात चणे, शेंगदाणे ना आणि
चणे, शेंगदाणे आणि गोट्या
उकडवून ठेवले आहे ना आधीच?
हां, कुकराक लावलेले उकड.
तो उकडवून ठेवलेला आहे.
हे बघ, हे आता ह्याच्यात घालणार सगळं.
अच्छा.
वतू हे.
तर हे सर्व घोटवून घेतलेलं आहे आणि त्यात आता हे सर्व उकडलेले सर्व जे गोष्टी आहे सर्व टाकले यामध्ये.
आता हे
हे थोडा वेळ ना अजून शिजत ठेवू, जेणेकरून ते सर्व व्यवस्थित अजून शिजेल.
ह्याच्यात राहत ना रे राय.
तर आता हे व्यवस्थित ना उकडवून झालं आहे आणि त्यानंतर आई आता ते फोडणीला देते. हे बघा.
ह्यो कढीपत्तो वाटाक फोडणी देतो. या कढीपत्तो झालो टाकून वाटा फोडण्याक जरा इलो वास कढी सारो.
तर आता मस्त सुगंध आला वाटपाचा हा बघा. तर आता इथे फोडणी देऊन झाली आहे, मस्तपैकी छान सुगंध आला आहे फोडणीचा.
अळू वतते.
आता हे आतमध्ये टाकणार ना?
आता हे वतते अळू.
तर मित्रांनो फोडणीला आता देऊन झालं आहे, छान सुगंधसुद्धा सुटतोय मस्तपैकी. हे बघा. तर आता हे सर्व भांडी धुवून घेऊया त्यात. मित्रांनो तुम्ही पाहिलं आळू आता फोडणी दिली आहे सर्व, आणि त्यामध्ये टाकतो आता आपण मीठ.
खाज उठते ना, खाज उठू नये म्हणून, तर खाज असते ना अळूला, म्हणून कोकमं टाकायची,
हां, अच्छा, म्हणजे हां, तर त्याने तो अळूची खाज आहे ना पूर्ण निघून जाते.
खाज उठणार नाही. आंबटपणा
अच्छा, आणि आंबटपणा येतो त्याला.
थोडं आंबट व्हायला पाहिजे, मग खाज उठत नाही. काय काय लोक आगूळ घालतं.
अच्छा,
आपण कोकमं टाकलं झालं.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही अळूच्या भाजीची रेसिपी, अळूचं फतफत? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून असेच कोकणातील हे नवीन नवीन ब्लॉग, नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.